मला स्क्रीनवर जो काही फोटो दिसतो आहे तर हा फोटो साधा सुद्धा नाही, सध्या भारतातल्या सगळ्या माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावर या फोटोंविषयी चर्चा रंगत आहे. दररोज नवीन नवीन पोलिसांकडून अपडेट समोर येते आहे आणि मग या घटनेची, या गोष्टीची चर्चा होताना सगळ्याच माध्यमातून गेल्या काही दिवसापासून रंगत आहे. अ, विशेषतः सहा एप्रिल पासून ही घटना अधिक चर्चेत आलेली आहे आणि सोळा एप्रिलला एक लग्न ठरलेलं होतं. वास्तविक ही जी घटना आहे तर ही उत्तर प्रदेशातील आहे, मात्र महाराष्ट्रासह सर्वच माध्यमांच्या ही चर्चेचा विषय बनलेली आहे. दररोज प्रिंट मीडिया असो किंवा टी व्ही चॅनल्स असो किंवा सोशल मीडिया असो, तर ह्या फोटोंबद्दल चर्चा होताना दिसते आहे. नेमकं काय घडलं या त्रिकुटांच्या बाबतीत किंवा या फोटोमध्ये दिसणाऱ्यांच्या बाबतीत, तर याची एक साधी सरळ सोपी गोष्ट आहे की अनेक न्यूजपेपरच्या हेडलाईन्स रंगल्या की जावाई बापू सासूला घेऊन पळाले आहेत. अशा प्रकरणात आता या रोज नवीन नवीन माहिती समोर येते आहे. या मुलाचं नाव राहुल आहे आणि त्याची जी काही होणारी सासू होती तर अनिता देवी हिच्याशी तो फोनवर बोलत होता, त्यांचा संवाद होत होता आणि या स्त्रीच्या मुलीसोबत त्यांचं लग्न ठरलं होतं. मागच्या पंचवीस मार्चला तो आजारी पडला आणि आजारी पडल्याच्या नंतर सासूबाई जावयाला भेटायसाठी गेल्या, चार पाच दिवस तिथे त्या राहिल्या आणि राहिल्याच्या नंतर त्यांचं सूत कुठेतरी जुळलं आणि हे जुळल्याच्या नंतर मग हे मागचा पुढचा किंवा कुठल्याच गोष्टीचा विचार न करता हे दोघे जण पळून गेले. आणि सध्या एक माध्यमांसाठी एक नवीन बातमी मिळाली, नवीन चर्चेचा विषय मिळाला. सध्या पत्रकारितेचं जे काही स्वरूप झालेलं आहे तर ते बरंचसं सकारात्मक झालेलं आहे. सकारात्मक याच्यासाठी आम्ही म्हणतोय की एखाद्या पठ्ठ्यानं जर जुगारामध्ये लाख दोन लाख रुपये जर जिंकले तर लगेच त्याची माध्यमामध्ये चर्चा होते, त्याचं कौतुक होतं, माध्यमावाले त्याचे लगेच येऊन त्याच्या मुलाखती घेतात, तुम्ही कसे जिंकले, तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या आईवडिलांना कसं वाटलं, तुमच्या फिलिंग कशा होत्या. आणि ही एक सकारात्मक पत्रकारितेचं एक चुकीचं अंग आता समोर येतं आहे. हे पत्रकार लोक नेमके काय प्रश्न विचारतील याच्यावर आता कोणाचं नियंत्रण किंवा बंधन राहिलेलं नाही. या पत्रकारांना हे कधी असं दिसणार नाही की या जुगारापायी किती कुटुंब बर्बाद झाली, किती घरं उद्ध्वस्त झाली किंवा पळून जाण्यामुळे समाजाची कशी हानी होते. नैतिक मूल्य, सामाजिक मूल्य, कौटुंबिक मूल्य, धार्मिक मूल्य, आमचे संस्कारिक मूल्य ती कशी सर्रासपणे पायदळी तुडवली जात आहेत यावर चर्चा करताना कोणी दिसत नाही. मात्र पळून गेला, कसा गेला, जाताना कशा अडचणी आल्या, त्याच्यानंतर जाताना काय फिलिंग होत्या, पहिल्या रात्री काय फिलिंग होत्या, दुसऱ्या रात्री काय फिलिंग होत्या, असे पानसट प्रश्न विचारण्यामध्ये आणि ते दाखवण्यामध्ये आमच्या सध्याच्या माध्यमांना धन्यता वाटते. तर मित्रांनो, हा विषय काही चर्चेचा विषय नाही आहे आणि पळून गेली म्हणजे खा खूप मोठं कौतुक केलं किंवा खूप मोठा तीर मारला. एक उत्सुकता निर्माण करणारी बातमी म्हणून ही समाज माध्यमाची हेडलाईन होऊ शकते किंवा वाचक वर्ग मिळवण्यासाठी ही बातमी होऊ शकते. मात्र ह्या समाजामध्ये सातत्याने घटना घडत आहेत. यावर्षी जेवढ्या प्रमाणामध्ये लग्न जुळले किंवा जुळून आले, साखरपुडे झाले, कुंकवाचे कार्यक्रम झाले आणि कुंकवाच्या कार्यक्रम झाल्याच्या नंतर चार दोन दिवसांना पुन्हा त्याच लग्नाच्या पत्रिका छापल्या जात असताना पुन्हा निरोप आले की सोयरीक इचकली, सोयरीक मोडली, मुलाकडच्याला कुणाचा तरी फोन आला, कुठल्या तरी मुलीचा फोन आला, कुठल्या तरी स्त्रीचा फोन आला आणि ह्या सोयरिकी या लफड्यातून, या भानगडीतूनच मोडत आहेत. किंवा नंतर गोष्ट उजागर होते की मुलगा बारवर बसतो, दारू पितो किंवा मुलीच्या काहीतरी प्रेमाच्या त्रिकोणाच्या गोष्टी समोर येतात. तर ह्या गोष्टी समाजामध्ये घडत आहेत, सातत्याने घडत आहेत आणि यावर समाज मनानं, सरकारला काही घेणं देणं नाही, पण समाजाने यावर कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. सप्त्याच्या निमित्तानं, सत्संगाच्या निमित्तानं आपण एकत्र येतो, अशा वेळी या गोष्टीवर चर्चा करणं गरजेचं आहे की माझ्या गावातील, गावखेड्यातील एकही मुलगी किंवा या पंचक्रोशीतील एकही मुलगी पळून जाता कामा नये किंवा तिचा संसार मोडता कामा नये, यावर काय उपाययोजना करता येतील यावर चर्चा केली पाहिजे. सत्संगानं भागवत सप्ताह हे नैतिकता, धार्मिकता रुजवण्यासाठी, माणसातलं माणूस पण रुजवण्यासाठी योग्य आहेत. मात्र या समस्यांची उकल यातून शोधली गेली पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.